स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, आपण बघत आहात आर बी मराठी संवाद न्यूजमध्ये. चिखली तालुका पत्रकार संघातर्फे दर्पण दिनानिमित्त पत्रकारिता पुरस्कार व वितरण व आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित दर्पण दिनानिमित्त अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित चिखली तालुका पत्रकार संघातर्फे जीवनगौरव पुरस्कार, शोध पत्रकारिता पुरस्कार व स्वर्गीय गिरीश दुबे नवपत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळा तसेच आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिदोरी गृहात दिनांक सहा जानेवारी रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार तथा साप्ताहिक चिखली अंजलीचे मुख्य संपादक रकम रमाकांतजी कपूर व शोध पत्रकारिता पुरस्कार देऊळगाव येथील अनुभवी पत्रकार सुनील सुदाम मतकर व तसेच स्वर्गीय गिरीशजी दुबे नवपत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस युवा पत्रकार सय्यद साहिल सय्यद राजू उर्फ सद्दाम यांना प्रदान करण्यात आला. पत्रकार अधिस्वीकृत समितीचे सदस्य राजेंद्र काळे व बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत व चिखली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष नितीनभाऊ फुलझाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषणजी गावंडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामदासभाऊ देवडे, आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष विलासजी बाडाईत, वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब भिसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष शंतनुभाऊ बोंद्रे आणि तालुका अध्यक्ष संतोष परिहार व बाजार समितीचे उपसभापती रामेश्वर खेडेकर, संचालक गजानन पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिलजी वाकोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी पत्रकारांच्या आरोग्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य तपासणी शिबिरात E C G, sugar, kidney, liver, thyroid व रक्त तपासणी तसेच नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने पत्रकार बांधवांनी लाभ घेतला. याप्रसंगी प्रमुख भाषणात राजेंद्र काळे यांनी चिखली शहरातील पत्रकारितेच्या उज्ज्वल इतिहासाचा आढावा घेत चिखली तालु तालुका पत्रकार संघ ही परंपरा नेटाने जोपासत असल्याबद्दल कौतुक केले. पुरस्काराच्या माध्यमातून भविष्यातही येथील पत्रकार अधिक सकस पत्रकारिता करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रणजित राजपूत यांनी चिखली तालुका पत्रकार संघाच्या विविध उपक्रमामुळे पत्रकारितेचा सामाजिक बांधिलकीची जोड असल्याचे नमूद केले. अध्यक्षीय भाषणात नितीनदादा फुलझाडे यांनी आद्य प मराठी पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून सर्व पत्रकारांना दर्पण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा फेटे बांधून व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. जीवन गौरव पुरस्कार स्वीकारत असताना रमाकांत कपूर यांनी सत्काराला उत्तर दिले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन पत्रकार कल्याण बहुउद्देशीय संस्थेचे सचिव रेणुकादासजी मुळे व इतर प्रास्ताविक संस्थेचे कोषाध्यक्ष कैलासजी गाडेकर यांनी केले. तसेच संचालक इफ्तेखार खान यांनी संस्थेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष भिकू लोळगे यांनी आभार मानले. सामूहिक राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीसाठी पत्रकार कल्याण बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संतोष लोखंडे, उपाध्यक्ष कैलास शर्मा, सहसचिव रवींद्र फुलाने यांच्यासह चिखली तालुका पत्रकार संघाचे सचिव महेश गोंदणे, सहसचिव रमीज राजा, कोषाध्यक्ष छोटूभाऊ कांबळे, संघटक भारत जोगदंडे, ज्येष्ठ सदस्य नितीन गुंजाळकर, कमलाकर खेडेकर, राजेशजी बिडवे, योगेश शर्मा, इम्रान शहा, सत्यकुटे, तौफिक अहमद आणि साबीर शेख, तसेच हरिहर सोळंके व मुख्तार शेख, गणेश आंभोरे व विनोद कुटे व विष्णुभाऊ पंडित यांनी विशेष पुढाकार घेतला..